केंद्र सरकारने अहिल्यानगर जिल्ह्यासाठी सरकारी वैद्यकीय महाविद्यालयाला मंजुरी दिली व आता हे महाविद्यालय कुठे उभारण्यात येणार यावरून आता राजकारण पेटणार असे चित्र सध्या निर्माण झाले. या मेडिकल कॉलेजसाठी अहिल्यानगरचे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे खासदार निलेश लंके यांनी पाठपुरावा केला असल्याचे ते म्हणतायत. तसेच हे कॉलेज नगर शहराच्या जवळपास झाले पाहिजे असाही त्यांचा आग्रह आहे. मात्र जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे हे कॉलेज जिल्ह्यातील उत्तरेकडे म्हणजेच शिर्डीकडे घेऊन जाऊ इच्छित आहेत असा दावा लंकेंकडून केला जातोय. यामुळे लोकसभा व विधानसभा निवडणुकीतील विखे व लंके यांच्या संघर्षाच्या वादाला आता मेडिकल कॉलेजची किनार मिळते की काय व येणाऱ्या काळात हाच मुद्दा संघर्षाचा ठरणार की काय अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. दरम्यान विखे आणि लंके यांच्यामध्ये होणाऱ्या वादाची कारणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. लंके यांचा विखेंना अप्रत्यक्ष इशारा. केंद्र सरकारने मंजूर केलेले वैद्यकीय महाविद्यालय जर अहिल्यानगर शहरामध्ये झाले नाही तर आपण उपोषणाला बसणार असल्याची घोषणा महाविकास आघाडीचे खासदार निलेश लंके यांनी पत्रकार परिषदेमध्ये जाहीररित्या व्यक्त केली. दरम्यान मंजूर झालेले मेडिकल कॉलेज शिर्डी या ठिकाणी होऊन देणार नाही असे म्हणत त्यांनी एक प्रकारे पालकमंत्री राधाकृष्ण विखे यांचे नाव न घेता त्यांना सूचक इशारा दिलाय. तसेच लंकेंनी तातडीने जिल्हाधिकाऱ्यांना या संदर्भात निवेदन देखील दिले असून याबाबत ते मुख्यमंत्र्यांकडे देखील पाठपुरावा करणार असल्याचं बोलले. तसेच आजवर अनेक खासदार या ठिकाणावरून झालेत, मात्र आजवर कोणीही मेडिकल कॉलेजची मागणी ही केली नाही. आपण खासदार होताच आपण याची मागणी देखील केली व पाठपुरावा देखील केला व ते मंजूर झाले, अशा शब्दात एक प्रकारे लंके यांनी माजी खासदार सुजय विखे यांच्यावरती निशाणा साधलाय. लोकसभेला पेटली वादाची ठिणगी. लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपकडून सुजय विखे यांना उमेदवारी जाहीर झाली, तर दुसरीकडे राष्ट्रवादीकडून निलेश लंके हे मैदानात उतरले. सहज असलेली ही निवडणूक लंकेंच्या एंट्रीने विखेंसाठी अडचणीची ठरली. या निवडणुकीमध्ये सुरुवातीपासूनच लंकेंनी जोरदार आघाडी घेतली. मंत्री असलेले राधाकृष्ण विखे यांच्यासाठी देखील ही निवडणूक अत्यंत प्रतिष्ठेची ठरली गेली. मात्र लंके यांनी या निवडणुकीमध्ये सुजय विखे यांचा पराभव करत विखे कुटुंबाला एक जोरदार धक्का दिला. विशेष म्हणजे या निवडणुकीमध्ये लंके यांच्या मदतीसाठी विखे यांचे राजकीय शत्रू मानले जाणारे बाळासाहेब थोरात यांनी लंके यांना पाठबळ दिले होते व याच लोकसभा निवडणुकीपासून लंके विरुद्ध विखे अशा संघर्षाला सुरुवात झाली. जिल्हा विभाजनाच्या मुद्द्यावरून देखील लंके आणि विखेंमध्ये मतभेद. अहिल्यानगर जिल्हा हा सर्वाधिक भौगोलिकदृष्ट्या मोठा जिल्हा आहे. या जिल्ह्यामध्ये बारा आमदार आहेत. त्यामुळे या ठिकाणी जिल्हाधिकारी असो अथवा पोलीस अधीक्षक यांना काम करण्यासाठी वेळ असा पुरत नाही व त्यामुळे कामाचे नियोजन योग्य पद्धतीने होत नाही ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळे या नियोजनासाठी जर आपल्याला जिल्हा विभाजन झाले तर निश्चितपणे त्याचा उपयोग होईल. क्षेत्रफळाच्या दृष्टीने अत्यंत मोठा असलेल्या अहिल्यानगर जिल्हा विभाजन व्हावे ही अनेक वर्षांपासूनची मागणी आहे. मात्र हा मुद्दा अनेक वर्षांपासून तसंच प्रलंबित आहे. जिल्हा विभाजन झालेच पाहिजे अशी मागणी आजवरती अनेक लोकप्रतिनिधींनी केली, मात्र त्याचबरोबर आता खासदार निलेश लंके देखील या मागणीसाठी आग्रही आहेत. तर जिल्हा विभाजनाची आवश्यकता नाही असे ठामपणे मत माजी खासदार सुजय विखे यांनी म्हटले होते. तसेच हा शासन स्तरावर होणारा निर्णय म्हणत मंत्री राधाकृष्ण विखे यांनी या विषयाला टाळले.
दक्षिणेच्या विकासासाठी जिल्हा विभाजन झालेच पाहिजे अशी आग्रही मागणी लंके यांची आहे. मात्र याला विरोध होत असल्याने जिल्हा विभाजनाच्या मुद्द्यावरून देखील लंके व विखेंमध्ये मतभेद आहे व आगामी काळात या मुद्द्यावरून देखील दोघांमधील संघर्ष तीव्र होण्याची शक्यता वर्तवली जाते. उत्तर ठरतोय वरचढ, दक्षिण वंचितच. अहिल्यानगर जिल्हा दोन गटात विभागला गेला असून जिल्ह्यातील उत्तर भाग हा अत्यंत सधन आहे, तर दुसरीकडे जिल्ह्यातील दक्षिण भाग हा दुष्काळी म्हणून ओळखला जातो. शासनाच्या विविध मोठमोठ्या कार्यक्रमांचे आयोजन देखील जिल्ह्यातील उत्तरेकडील भागामध्ये म्हणजेच प्रामुख्याने शिर्डी या ठिकाणी करण्यात आले आहे. शिर्डीमध्ये विमानसेवा सुरू करण्यात आलेली असल्याने आजवर अनेक वरिष्ठ नेते, केंद्रीय नेते या ठिकाणी येऊन गेले आहेत. साहजिकच जिल्ह्यातील या दोन भागांची तुलना केली असता उत्तर भाग हा वरचढ ठरू लागला आहे. यात शिर्डी म्हणजे मंत्री विखे यांचे होम ग्राउंड असल्याने सत्तेच्या जोरावर हे सगळं होत असल्याचं देखील विरोधकांनी वारंवार बोलून दाखवले. यामुळे जिल्ह्यात उत्तर भाग हा वरचढ ठरत असून दक्षिण हा वंचितच राहतोय अशी परिस्थिती दिसते. दरम्यान लोकसभा निवडणुकीपासून विखे व लंके यांच्यामध्ये संघर्षाला सुरुवात झाली. टीका टिप्पणीच्या माध्यमातून दोघांमध्ये शाब्दिक वार हे सुरूच आहे. मात्र आता या वादाला मेडिकल कॉलेजच्या माध्यमातून नव्याने सुरुवात होण्याची परिस्थिती निर्माण झाली आहे. कॉलेज नेमकं कुठे होणार व विखे व लंके यांचा संघर्ष पुन्हा पेटणार का हे येणाऱ्या काळात स्पष्ट होईल. मात्र या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटतं, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा. तसे आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी आता पत्रकार आहेत, त्यांचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.